प्रकाश पवार बोलतोय.
हो, प्रकाश पवार बोलतोय.
तुमच्या बहिणीने नंबर दिली होती. Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
कुठून?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां बोला साहेब, बोला.
ते काय विषय तुमच्या बहिणीचा?
बहिणीचा इश्यू असा होता की त्या दोघांचं लग्न करून दिलेलं.
बर.
आता नवरा बायकोची भांडणं होती.
बर.
तर हा तिच्यावर शक घेणं, मारणं आणि तिला स्टेशनला घेऊन जाणं, ते स्टेशनला सोडून येणं, या गोष्टी खूप कानावरती आलेल्या आमच्या.
बर. बर.
आणि त्यातलं ती बहीण त्यांनी पाठवलं माहेरी.
बर.
आणि माहेरी पाठवल्यानंतर मग एक दिवशी आम्हाला न विचार न कळवता त्यांची पूर्ण बायका, 4-5 बायका आल्या आणि मुलगा आला.
हं.
आता आपण बैठकीला बसलो तर शांतपणे बोललो पाहिजे ना.
बरोबर.
तर अरे रावीची त्यांची भाषा, काय करायचं ते करा, काय करायचं करा.
हं.
तर बहिणीला मारतोय, तिला रस्त्यावर स्टेशनला सोडतोय, तिला शक घेतोय.
बर बर.
तर आमच्या घरी तो अरेरावी करत होता. मग तसं माझी त्या बोलण्यामध्ये आमचं भांडणं झालं त्यामध्ये.
हं हं हं.
तर त्याने माझ्या विरुद्ध पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, मी त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशन कंप्लेंट केली.
हं हं.
आता त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला मुलगी नांदवायची नाही आहे.
हं हं.
त्यांचा कोणता सातारचा मामा आहे तो जास्त अरेरावीची भाषा करतो, बोलतो माझी लई ओळखी आहे, तुम्हाला काय करायचं ते करा म्हणतोय.
हं हं.
तर या गोष्टी जोरात चिघळल्या आहेत.
साताऱ्याचा मामा कोण आहे?
सातारला त्यांचा कोणता मामा आहे.
हं.
दुसऱ्या दिवशी त्या मामाचा मला फोन आला, बोलतो तुला का तो काहीतरी म्हणजे होत ना ती सातारची भाषा असते ना आपली, ती
हं हं.
वाकड्या भाषेत मला व्हॉट्सअपवर मेसेज करणं, मला दमदाटी करणं.
हं हं हं.
रात्री त्या मामाचा मला फोन आला दमदाटी करण्यासाठी, म्हणजे तुम्हाला पोराला हात लावला, तुला तुझ्या मुलगा आमच्या मुलीला मारतोय, शक करतोय, स्टेशनला सोडतोय कुठेतरी, ती वाऱ्यावरती पोरगी आहे काय?
हं हं हं.
तर हा विषय चेंगळला. त्या झाले एक वर्ष.
एक वर्ष झालं.
आता आम्ही बोलतो की आम्ही त्याला बोललो पण मी तुमच्या पाया पडतो, माझ्याकडे चूक झाली, मी नव्हतं करायला पाहिजे होतं, मी सहन करता तयार आहे, पण ते ऐकच तयार नाही त्या गोष्टीला.
बर. बर, ह्या गोष्टीला तुम्ही माफी पण मागितली.
माफी पण त्यांना मागितली, त्यांना बोललो की तुम्ही चार माणसामध्ये बसा.
बर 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 बर. तुमचं एक विचारानं तुम्ही आपली बहीण चांगलंच नांदावं, संसार करावा म्हणून तुम्ही माफी पण मागितली, पण ते समोरचे लोक ऐकायला तयार नाहीत का?
हां, माफी मागितली पण आणि मागायला पण तयार आहे की बाबा नाक असतो, पाया पडतो.
हां हां.
पण समोरचे तो त्याचा मामा आहे ना, तो जास्त अरेरावी आहे, तो बोलतो की माझी लई ओळखी आहे.
हां. काय करतो ते मामा?
मामा माहीत नाही तिकडलं स्थानिक कोणतरी आहे, म्हणजे स्थानिक म्हणजे ते असतात ना आपलं कुठलं तरी ड्रायव्हरला आहे कुठलं तरी याच्या, असं त्याची मला प्रॉपर माहिती नाही आहे, असं वरच्या माहिती आली आहे.
हां हां हां. हां हां हां.
त्यामुळे
अच्छा अच्छा अच्छा.
आता बहिणीला ते नांदायचं आहे. नंतर हा विषय आम्हाला पण तो असं वाटतंय की मुलगी आता एकच मुलगी, आता एक मुलगी म्हटल्यानंतर काय आता आपण जास्त विचार करतो की बस कसं कसं जरा शांत राहा म्हणजे असं.
बरोबर बरोबर. आपण पण दादा काय करायचं, प्रकाश ना नाव तुझं?
हां
आपण पण शांत राहायचं, थोडंसं विचार करून. आपण बहिणीचा जरा विषय आहे, बहिणी नांदवायची तिथे, आपण पण थोडंसं शांत राहून विचार करायचा.
हां,
एवढं डायरेक्ट क्रोध व्हायचं नाही, एवढं डायरेक्ट भांडणं करायच्या गोष्टीवर जायचं नाही.
नाही बघा, मला नाही या गोष्टीचं नाही माहीत कसं. मी ॲक्च्युली ना पप्पा आमचे वारले ना, त्यानंतर ना मी खूप मानसिकमध्ये एकदम हे झालेलं ना, छोट्या गोष्टी पण ना मला क्लिक होतं.
हां हां, त्यासाठी कसं कसं असतं माहिती आहे प्रकाश, संयम आणि शांतपणे घेऊन विचार करायचं.
हां.
आपण रागाच्या भरामध्ये काय पण करून असतात, बरोबर? आणि आता तू भांडणं केला म्हणून तुझी बहीण तिथे घरात बसून आहे, बरोबर?
बरोबर आहे. हो.
हा, असे असते त्या गोष्टी. मग तुम्ही कंप्लीट केलंय का त्यांच्यावरती?
हां. हां.
कंप्लीट पोलीस कंप्लीट केलंय का त्यांच्यावरती?
पोलीस कंप्लेंट आम्ही म्हणजे हा पोलीस कंप्लेंट केली आहे.
हम्म, हम्म.
पण त्यांनी माझ्या विरुद्ध कंप्लेंट केली म्हणून मी माझ्या कंप्लेंट केली, कारण की उद्याचा
त्यांनी तुमच्यावर काय म्हणून केली
हात उगारला म्हणून.
आणि तुम्ही त्यांच्यावर क्रॉस केलो का?
हां, त्यांनी मतलब बाय क्रॉस मध्येच केली कंप्लेंट.
बर बर बर. मग त्यांचं म्हणणं काय आता, म्हणणं काय त्यांचं?
मी त्यांच्या मुलाच्या त्यांचं म्हणणं आहे की मुलगी नांदवायचीच नाही आहे.
मुली नांदवायचीच नाही. बर बर बर.
त्या मुलाचं पहिलं पण लग्न झालेलं असं.
हां हां, सांगितले तुमच्या बहिणीने पूर्ण स्टोरी सांगितली मला. रोजचे असे माझ्याकडे हजारो विषय असतात, जे पोलीस स्टेशनला जात नाही ते आपल्याकडे ते विषय मी मिटून टाकत असतो.
हां. बरोबर आहे.
हां, आपल्याकडून जे होते ते आपण सामाजिकच्या माध्यमातून त्यांना जात पात न बघता सगळ्या लोकांना मदत करत असतो मी.
आणि त्यांची बोलण्याची भाषा, तर मामाची बोलण्याची भाषा आहे की मी तुला नागडा करून मारेल, अशा भाषेत बोलतो मामाचा.
हम्म, हम्म. काय काय?
नागडा करून मारेल मला बोलतोय.
नाही नाही, कसं असते माहिती आहे का, फॅमिलीमध्ये असे गोष्टी उचका पाचका निघत असतात.
हां
हां, त्या गोष्टी थोडं काय मनावर घ्यायचं नाही. आपल्या बहिणीला तिथं नांदवायला पाठवायचं आहे, बरोबर?
हां, बरोबर आहे.
हां, आपण गोडीत काय विषय ते मिटवायचं काम करायचं, असं आपण डायरेक्ट क्रोधपणा घ्यायचं नाही एवढं.
ते ना मी तर विषय ना मी बोललो ना, पाया पड, माफी मागतो, पाया पडतो. अजून तुम्हाला जे म्हणायचं ना की ते ह्याच्याकडनं चुका यायला काय शिक्षा द्यायची, मग ते सगळंच मान्य आहे. पण ते समोर त्यांनी ॲक्सेप्ट पण केलं पाहिजे. आपण किती वेळ जाऊन ते पाया पडायचं, ते ऐकायच तयार नाही गोष्ट ना.
बरोबर बरोबर. हम्म, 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 हम्म. कसं माहिती आहे का प्रकाश, माणसाचं आयुष्य खूप अनमोल आहे.
हां.
माणसाचा जन्म वारंवार भेटत नाही. खूप विचार करून चाललं पाहिजे ना, थोडं शांततेने संयमने विचारानं बोलायचं. आपल्या बहिणीला तिथं नांदवायला पाठवायचं, तर ह्याच्या पुढे तसं काय आगाऊ काम करू नको हं.
बरोबर आहे. हां हां
मी बोलतो तुमच्या भाऊजीशी.
हां हां.
हां, तुमच्या भाऊजीशी बोलतो एकदा, काय त्यांच्या मनात बघतो. आता चुकी झाली, चुकी काय तर मार्ग निघाला पाहिजे ना मध्ये.
सचिन सर, मी आपली भेट नाही झाली. तुम्ही कुठला आपला टायगर ग्रुपच्या इकडे?
मी पूर्ण भारतभर काम करतोय. मी तुळजापूरचा आहे. यूट्यूब, फेसबुकच्या माध्यमातून, पूर्ण सोशल मीडियाच्या माध्यमातून पूर्ण भारतभर काम करतोय मी. प्रत्येक राज्यामधून, प्रत्येक आउट ऑफ कंट्रीमधून सुद्धा कॉल येतात, दुबईमधून सुद्धा.
हां का?
म्हणजे आपल्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून जे मदत करायचं मी करून टाकतो मी.
सचिन सर, माझा हा विषय खरंच माझा विषय हां हां, ऐका ना, ऐका ना, माझा हा विषय तो करून टाका ना सर. लई खूप मेहरबानी होऊन जाईल तुमची माझी.
हो, करतो करतो. हे काय असे भरपूर मॅटर केलेले, सॉल्व, काय टेन्शन नको घेऊ त्या.
माझं वैयक्तिक तसं काही मत नाही. तो मुलगा बोलला की पाया पड, नाक घास, काय करायचं मी तयार आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर बर बर.
त्यामुळे त्या पोरीचा बाप नाही आता, जे काय आम्ही दोघं तिघं जायचे.
हम्म, हम्म. समजून घेतलो तुमची भावना, मी समजून घेतलो, पण ह्याच्या पुढे तसं रागाच्या भरात जायचं नाही. हां,
नाही, नक्कीच नाही करणार मी.
असं रागाच्या भरात करायचं नाही.
नक्कीच नक्कीच.
कसं असतं माहिती आहे का, रागाच्या भरात आपण काय पण करून टाकत असतो.
बरोबर आहे.
त्यासाठी आपण कधी पण एवढं राग घ्यायचं नाही, विचार करून चालायचं. खूप खूप क्रिटिकल फॅमिलीची गोष्टी खूप क्रिटिकल गोष्टी असतात.
बरोबर आहे.
फॅमिलीची गोष्टी खूप क्रिटिकल असतात, तर शांतपणे मॅटर कसं मिटेल ते बघायचं असते. आता तुला पण टेन्शन, मानसिक टेन्शन, बहिणीला पण मानसिक टेन्शन, घरात आईला पण टेन्शन आहे का नाही?
बरोबर. तर सर मी आहे ना ते ॲक्च्युली कसं माहिती आहे का, ती बहीण माहेरी आल्यानंतर ना त्याच विषयावरती आमच्या घरात सारखं वाद वाद वाद, त्यामुळे मी माझी छोटीशी फॅमिलीतून बाहेर पडलो आहे.
हम्म
आणि आता माझ्यासोबत आईसोबत तर मी पाहिजे, पण मी आईसोबत राहू शकत नाही असं झालं आहे.
हम्म हम्म हम्म.
कारण की एकत्र कुटुंबाला बस तुझ्यामुळे माझं लग्न मोडलं, तुझ्यामुळे झालं, तुझ्यामुळे झालं, ते बरोबर वाटत नाही. आणि कसं ते चिडचिड पण सारखं तुझ्यामुळे झालं, म्हणजे ह्या गोष्टी. आणि हल्ली म्हणजे मी येणार ते बोलतोय, पण मी खूप मानसिक ताणामध्ये. हा विषय तुम्ही येणार काही करून सोडू शकत असाल ना, माझ्यासाठी करा तेवढं.
बर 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 बर. टेन्शन नको घेऊ आता प्रकाश. असे भरपूर मॅटर सॉल्व्ह केलेले, पण मी करतो मॅटर सॉल्व्ह.
मग तुमची भेट होईल का मला?
पण तू तसं आणखी मी फोन करील, तू त्यांना आणखी फोन करून दोघं भांडण शिवागाळ काय करू नको तू.
मी अजिबात नाही, मी विषयाला हात घालणार नाही. मी त्यांनी ती बोलली मला की तू माझ्यामध्ये बोलू नकोस म्हणून. मग म्हणलं ठीक आहे, माझ्या जर पुन्हा बोलण्याचं काम होत असेल तर मी नाही अजिबात बोलत मध्ये.
हम्म हम्म हम्म. तेच म्हणतोय, तेच म्हणतोय. आता ते मग नेमकं काय म्हणतात तिने आता?
त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला मुलगी नांदवायची नाही म्हणून.
बरं, मग चुकी झाली मग एकदा म्हणायचं ना, तुमच्याकडून पण झाली आमच्याकडून पण झाली म्हणायचं ना तुम्ही.
नाही बोललो मी त्यांना, मी त्यांना बोललो की माझ्याकडनं जी हां
त्यांचे आई वडील काय म्हणतात जावई तुमचे भाऊजीचे?
वडील नाही त्यांना, त्यांची आई आहे, पण त्यांचे डिसिजन मेकर मामा आहेत.
बरं, मामा ते कुठं साताऱ्याचे आहेत का?
एक सातारचा आहे, एक कर्जतचा आहे. ते कर्जतचे म्हणजे एकदम असे एकदम
बरं बरं. मामाचं काय आहे याच्यामध्ये विषय? मिया बीबी, मिया बीबी, मिया बीबी राजी तो क्या करेगा बाबा दुसरं यायला ते.
नाही, विषय मामाचा नाही आहे. काय विषय आला माहिती आहे का सर ते, की आता ह्यांचे डिसिजन ते मामाच घेतात. मामाचं असं बॅकग्राऊंड आहे की मामाचं लग्न झालं आहे, मामाचं डिवोर्स झालं, मामाने पण 17 हे सगळं बघितलं आहे.
हम्म हम्म हम्म
तर मामाला या गोष्टीचा सगळा अनुभव आहे की कुठपर्यंत माणूस जाऊ शकतो या त्याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे एखादा पाण्यात पोहायला माहीत असेल ना, मग तो मग समुद्रात उडी मारतो, त्याला काय फरक पडत नाही, असा विषय त्या मामाचा आहे.
मग ठीक आहे, मग हा विषय कुठं ते मुंबईमध्ये येऊन भेटू उद्या का मी फोनद्वारेच्या माध्यम भेटून टाकू मी?
बघा सर, मला जर तुम्ही ना फक्त भेटा मला, आपण भेटून पाहिजे बोलू शकतो पाहिजे एकदा.
भेटून म्हणजे कसं माहिती आहे का, आता तुम्ही दौऱ्याला तिथे तुमचं काम करण्यासाठी आलो तर मी भेटू शकेल तिथे तुमच्या खास कामासाठी. आता तुमचं जर इच्छा असेल तर फोनवर डायरेक्ट मी जास्त फोनवर पण भेटवतो, फोनवर पण भेटून टाकतो, माझ्याकडून जे मदत होईल ते.
ओके.
मग तुमची जर इच्छा असेल तर मी तिथे पण येऊ शकतो. तिथे कुठे मुंबईमध्ये तुमचं हे मॅटर मिटवण्यासाठी त्या लोकांना बोलून घेतो, काय ते विषय एकदा काय आपसमध्ये फायनल करून टाकायचा विषय मिटला.
तुम्हाला सांगू सर, आमचे जे नातेवाईक आहे किंवा माझे मामा किंवा मी मध्यस्थी अशी माझी मला म्हणजे चांगले माणसं मला माहिती की त्यांना आपण पुढं केलं की थोडं काम होईल, पण ते त्यांना पण विचारत नाही की आम्हाला बोलायचंच नाही म्हणतात.
बर बर बर.
आता जबरदस्त त्यांची कॉलर पकडून बसा मिटिंगला किंवा बोलायला बसा असं पण करू शकत नाही ना आपण.
ठीक आहे, ठीक आहे.
अशा वेळेस कोणतरी अर्थराईज पॉवर पाहिजे ज्याचा अथॉरिटी आहे त्याकडे.
हो हो, आहे आहे माझं पूर्ण समीपावर तुमच्या तुमची थोडं मदत करतो मी तुम्हाला, काय घाबरू नका. 1001% तुम्हाला मदत करीन मी. हां, घाबरू नका. माझ्याकडून जे होईल ते ताकद लावून माझ्या टायगरच्या माध्यमातून, संघटनाच्या माध्यमातून मदत करेन मी तिथे. इतर मी पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतो ह्याच्यामध्ये मी.
हा ना.
हां, भरपूर माझे भरपूर मुले तिथे आपले मित्र कंपनी मुंबईमध्ये भरपूर असे काम करणारे पोरं तिथे.
बघा ना मग हा विषय जर बघा ना दादा, आता गेल्यानंतर खूप मोठं काम होतं माझं.
चालेल मग, ठीक आहे. मग तुमची इच्छा, मी कसं फोनवर बोलू का तिथे येऊन बोलाव त्यांना?
मला असं वाटतंय की त्यांना इथं फोनवरती बोलण्यापेक्षा ना इथं समोर बसून बोलायला बरं पडेल, कारण की काही गोष्टी काही पॉईंट्स डिस्कस करायला लागतील ना की इथून पुढे ह्या गोष्टी होणार नाहीत किंवा ह्या गोष्टी होतील म्हणून.
बर बर.
कारण की फोनवरती तुम्ही बोलणार त्यासोबत ते ठीक आहे आम्ही बोलू विचार करू असं बोलून विषय टाळतील, पण जे आपला एक्झॅक्ट रिझल्ट पाहिजे त्या गोष्टीमधनं ते निघणार नाही आपल्याला.
हम्म, हम्म. हम्म.
आणि मागे पण त्यांनी आम्ही विचार करू सांगू असं बोलत होते ते.